Mpsc वर जीवापाड प्रेम करणाऱ्या माझ्या सर्व स्पर्धकांना नमस्कार. आजचा टॉपिक ताऱ्याचा जन्म आणि लोकसंख्या. भूगोल हा विषय घटक सर्वच परीक्षांमध्ये आहे एमपीएससीच्या, आणि त्या भूगोलामधील एक बेसिक सबघटक आहे तो म्हणजे खगोलशास्त्र. आता याच्यावर कधी कधी प्रश्न विचारतात है ना, त्याच्यामुळे याला निग्लेक्ट करता येत नाही है ना. पहिल्यांदा आपण सहज निग्लेक्ट करायचो, पण तुम्हाला बघा पृथ्वीच्या उत्पत्तीचे सिद्धांतावर प्रश्न सलग आलेले आहेत. त्यामुळे असे काही प्रश्न आले तर फार सोपे असतात, एक वेळा वाचलं की काही प्रॉब्लेम नसतो, ते समजून घेण्याचा आपण प्रयत्न करूया. तसंच हा आजचा टॉपिक आहे, दोघांसाठी महत्वाचा आहे. बिगिनर आहे त्यांच्यासाठी तर फारच महत्वाचा, आतापासून स्टार्ट करणार तर बेसिक कॉन्सेप्ट क्लिअर केले की प्रॉब्लेम येणारच नाही भविष्यात. आणि ज्यांचे अटेम्प्ट झालेले आहेत त्यांचा हा पार्ट सुटला असेल तर एकदा बघून घ्यायला हरकत काय, वेळ असेल तर, फालतूचा नादी नाही पडायचा. ठीक आहे, चलायचं चला. पहिल्यांदा प्रश्न, प्रश्न महत्वाचे आहेत, मी सांगितलेला अभ्यास कसा करायचा. तर पहिल्यांदा प्रश्न, प्रश्न बघून घेऊया. ब्रह्मांडातील प्रथमतः तारे उत्पत्ती कशामुळे झाली है ना. प्रथम फर्स्ट स्टार्स जे आहे, प्रथम तारे ते of universe are created by, उत्तर आंतरतारीय माध्यम इंटरस्टेलर मीडियम, दुसरं आण्विक मेघ molecular clouds, तिसरं हेलियम मूलतत्व हेलियम एलिमेंट, आणि चौथा आहे तारकामंडल galaxy. हा पहिला प्रश्न लक्षात ठेवायचा, कारण की आपल्याला समजून घ्यायचे टॉपिक. दुसरं, दुसरा प्रश्न, खालीलपैकी कोणती विधाने अचूक आहेत? अचूक लक्षात घ्या, हा प्रश्नपत्रिके पाहताना असं लक्षात घ्यायचं, चूक अचूक. ठीक आहे. अ प्रथम तारे हे अत्यंत सूक्ष्म तारे होते, अत्यंत सूक्ष्म तारे, फर्स्ट स्टार्स अवय मायक्रोस्टार्स है ना. ब लोकसंख्या दोन अशी एक संकल्पना आहे. लोकसंख्या दोन वर्गवारी तारे जुने तारे असतात. वर्गवारीमधील जे तारे आहेत ते जुने तारे असतात. Population two stars are old stars असं. क कृष्णधवल हा अतिमहाकाय ताऱ्यांचा अंत होय. Black hole is the end of the very massive stars. तुम्हाला ऑप्शन्स दिलेले आहेत. दोन प्रश्न डोक्यात ठेवायचे आणि आता आपण समजून घेण्याचा प्रयत्न करूया. म्हणजे तुमच्या डोक्यात क्वेश्चन फ्रेमवर्क, आता तुम्हाला आन्सर शोधायचे आहे. ह्या संकल्पनेने अभ्यास केला की बस जम जाता काम भाई. ठीक आहे, हा चला बघूया काय आहे. तर प्रथमतः जेव्हा बिग बँग बिग बँग स्फोट झाला आणि मोठा स्फोट झाला, तो स्फोट झाल्यानंतर काहीच कालावधीमध्ये इन्फ्लेशनच्या फेजच्या आधी, इन्फ्लेशनच्या फेजच्या आधी काहीच कालावधीमध्ये जे काही प्रथम बाब आली ते काय आहेत, तर ते आहेत कोल्ड molecular clouds.
कोल्ड molecular clouds, थंड आण्विक मेघ. ही थंड व आण्विक मेघ जी आहे ते अशी तरंगत होती, अशी मस्त अशी तरंगत होती. पहिल्यांदा अशी आली, आता ते ब्लास्ट झाला त्याच्यामुळे ही अशी सरकत गेली. आता ही सरकत गेली जी समोर समोर जाता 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 एकमेकाला भेटायला लागली ना, दोस्ती करायला लागली, है ना. तर पहिल्यांदा ब्रह्मांडाची निर्मिती नंतरच्या लगतच्या काळात काय दिसले? तर cold gas and dust clouds, त्याला काय म्हणतो आपण? molecular clouds, आण्विक मेघ. किती होता रे बाबा त्याचा आकार? आण्विक मेघाचा आकार शंभर ते दहा दशलक्ष आपल्या सूर्याच्या वस्तुमान, एम म्हणजे वस्तुमान, बरोबर आहे. किती किती मास होतं वस्तुमान? बघा लक्षात घ्या, शंभर ते दहा दशलक्ष आपल्या सूर्यांपेक्षा, म्हणजे शंभर सूर्य ते दहा दशलक्ष सूर्य. अरे बापरे, किती भयानक झाला है ना. आणि त्याचा व्याप किती होता, किती मोठा होता? हंड्रेड्स ऑफ लाईट इयर्स. एक लाईट इयर म्हणजे किती होते? माझा तो व्हिडिओ पाहिला का? ॲस्ट्रॉनॉमिकल युनिट्स, खगोलशास्त्रीय एकक पाहून घ्या, खूप महत्वाचं आहे. प्रत्येक व्हिडिओमध्ये डिटेल कंटेंट मी दिलेले आहेत, ते तुम्ही जर पहिलेपासून पाहत गेले ना असे तुमचे असे बेसिक कॉन्सेप्ट असे फटकन क्लिअर होते, टेन्शनच नाही. ठीक आहे. आता हे मॉलिक्युलर क्लाउड जे आहे ज्याच्यामध्ये काय म्हटलंय, थंड वायू आणि धूलमय. तर धूळ तर समजू शकतो, धूळ आहे, वायू कोणता रे बाबा? तर लक्षात घ्या, पहिले जे होतं फर्स्ट फेज, जो बिग बँगचा पहिला फेज आहे ज्याच्यामध्ये मॉलिक्युलर क्लाउड होते, त्या क्लाउडमध्ये सर्वात अधिक प्रमाणात जो वायू होता, जो एलिमेंट, जे मूलतत्व होतं ते होतं हायड्रोजन. ते होतं हायड्रोजन. किती टक्के रे बाबा? तर पंच्याहत्तर टक्के. किती टक्के? पंच्याहत्तर. आणि त्याच्यानंतर पंचवीस टक्के, पंचवीस टक्के हेलियम, पंचवीस टक्के हेलियम आणि काय ट्रेस एलिमेंट होते, इतके कमी की नसल्यासारखे नगण्य होते. हेच दोन धुरंधर होते. ठीक आहे. आणि त्याचे ते क्लाउड्स होते. हे बघा, असे क्लाउड्स दिसत आहेत तुम्हाला, दिसत आहे क्लाउड, असे क्लाउड्स होते. आता हे जे क्लाउड आहेत हे क्लाउडच आहेत जननी ताऱ्यांची. पहिले जे तारे आले ह्या ब्रह्मांडामध्ये, पहिले जे तारे आले त्याची जननी आहे molecular clouds, आण्विक मेघ. ठीक आहे, बघूया कसे काय तारे तयार झाले, ताऱ्याचा जन्मच कसा झाला ते समजून घेऊया. पहिल्यांदा हे आण्विक मेघ आहे, इकडचे ढग इकडचे, आपण पाहिलं ना ढग, असे ढग येते, ढग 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 असे गडगड गड, तुम्ही पाहिलं का? आणि असे येते ना ह्या आदळते ना आदळते ना गडगड गडगड गड.
आहे की नाही? विजा चमकते भडभड भडभड आहे ना, बिलकुल तसंच इथे. आता हे जे आहे इकडचा ढग आला, इकडचा ढग आला, इकड. आता हे ढग येऊन आले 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 असे जवळ ना दोस्ती, अरे भाई दोस्ती. आता दोस्ती झाली तर काय झालं, त्याचं वस्तुमान वाढलं. दोस्ती झाली तर काय झालं, त्याचं वस्तुमान वाढलं. वस्तुमान वाढलं तर ताकद वाढली, म्हणजे गुरुत्वीय दबाव वाढला, म्हणजे गुरुत्वीय दबाव वाढला. मग हे असे यायला लागले यायला लागले आणि दोस्ती बनायला लागली, दोस्ती बनायला लागली. दोस्ती बनवून काय झालं, गुब्बारा बनला. आणि हे असे येत होते तर असे दोस्तासारखे असे मिटिंग होते घालत असे, ए रे बापू हा हे लमचे आदळत होते, कोलिजन टक्कर. आता आदळलो है ना, तो ऍक्सिडेंट हो गया, रब्बा रब्बा होते ना परमनंट. मग ऍक्सिडेंट होते. मग ऍक्सिडेंट झाल्यावर हे भडाभड आदळायला लागले. आदळायला लागला तर काय होते, घर्षण, फ्रिक्शन. काय होते, फ्रिक्शन, घर्षण होते. आता घर्षण झाल्यावर काय होते, ऊर्जा निर्माण होते, बरोबर आहे ना? एनर्जी निर्माण होते की नाही? मग ऊर्जा निर्माण होते तर ऊर्जाच्या बाहेर निघते उष्णता, उष्णता हे निघाली इथे उष्णता. आता हे अशी हळूहळू हळूहळू एवढे मोठे मोठे जेव्हा ढग आदळायला लागतील, अशी मोठी ऊर्जा निघायला लागली की त्या पॉइंटवर पोहोचली. कोणत्या पॉइंटवर? त्या पॉइंटवर पोहोचली की ज्या जी ऊर्जा आवश्यक आहे फ्युजन रिॲक्शनसाठी, ॲटॉमिक बॉन्ड जोडण्यासाठी, है ना? Fusion reaction, atomic bond, fusion म्हणजे जोडणे, है ना, संमिलन. मग संमिलन प्रक्रियेसाठी आवश्यक जी आहे तेवढा ऊर्जा इथे निर्माण झाली. ती ऊर्जा निर्माण झाल्यामुळे आता तिथे कोण ॲटम आहे रे बाबा? आपली ॲटम नाही इकडे तिकडची, लक्षात नाही तुम्ही इकडे तिकडे म्हणा ना ॲटम, आपली ॲटम नाही. तिथे कोणता ॲटम आहे रे बाबा? तर आपल्याला माहित आहे हायड्रोजन वायू आहे. आता हायड्रोजन वायू आहे तर कसा दिसते हायड्रोजन वायू? कसा आहे हायड्रोजन वायू? असा एक गोल, त्याले मधात गोल, मधामधी एक प्लस, इकडे एक मायनस, एकच इलेक्ट्रॉन आणि एकच प्रोटॉन, एकच इलेक्ट्रॉन आणि एकच प्रोटॉन हा आहे. आता हा जो आहे एवढ्या उष्णतेमध्ये काय झाला, प्लाझ्मॅटिक कंडिशनवर गेला. कशावर गेला? आयनयुक्त झाला, आयनयुक्त झाला, आयनात्मक झाला. मग आयनात्मक झाला, आयोनाइज झाला, त्याच्यामुळे याचे आयन्स निघाले वेगवेगळे आणि हा गायब झाला भाऊ ना, हाच उरला प्रोटॉन्स, बरोबर आहे. मग याचे आयसोटोप जवळ आले इथं, इथं काय झालंय? विस्फोट झाला ना, आयसोटोप जवळ आले. कोणते आयसोटोप? कोणते आयसोटोप? ड्युटेरियम रेअर आहे, ड्युटेरियम आणि ट्रिटियम. असा आला बाबा, इथून ड्युटेरियम आला, इथून ट्रिटियम आला, दोघाही म्हणते भेटू रे बापू, भेटले सोबत. भेटासाठी कोण होती? आपण नाही का भेटासाठी तिसरा दोस्त राहते, इथंही दोस्त. कोणता दोस्त? ऊर्जा, हा ना, त्या पीक लेवलवर मिलियन्स ऑफ वॅटची ऊर्जा, आणि तिनं भेटवून दिला. भेटले आणि भेटल्यावर तर मग काय होते माहिती आहे, फॅमिली तयार होते, आहे की नाही? मग इथं फॅमिली तयार झाली, इथं भेटले आणि मग इथं काय तयार झाला? नवीन सेमडा हेलियम तयार झाला, भारीवाला हेवियर एलिमेंट. आणि इकडे निघाला न्यूट्रॉन, इकडे निघाला न्यूट्रॉन, आणि मग न्यूट्रॉन निघाला आणि पुन्हा ऊर्जा, मग नवीन ऊर्जा, म्हणजे ऊर्जा निर्माण, पुन्हा ऊर्जा निर्माण, पुन्हा ऊर्जा निर्माण, ढग एकत्र, ढग एकत्र, इकडे मास वाढते आणि डेन्सिटी वाढते. डेन्सिटी वाढल्यामुळे आंतरिक खिचाव, गुरुत्वीय बल ते आतमध्ये ओढते आणि ब्लास्ट बाहेर फेकते, आतमध्ये ओढते बाहेर फेकते, आतमध्ये ओढते बाहेर फेकते. आता असं आतमध्ये बाहेर आतमध्ये बाहेर केल्यामुळे काय झालं, ही हवा जी आहे वायू गुडगुड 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 फिरायला लागला, स्पिनिंग व्हायला लागला. काय व्हायला लागलं? स्पिनिंग व्हायला लागलं. आणि स्पिनिंग पासून स्फोटही आणि स्पिनिंग आणि मग ब्राईटनेस यायला लागला, ल्युमिनोसिटी आली, तेजोमयता आली, स्वयंप्रकाशित झाला हा भाग. आणि जो स्वयंप्रकाशित झाला त्याला आपण काय म्हणतो? protostar. ताऱ्याच्या पूर्वी चमकणारा धगधगता असा काहीतरी गोळा तयार झाला, त्याला म्हणतो protostar, आद्य तारा. आणि हा आद्य ताराची निर्मिती होऊन मग काय झालं, हळूहळू ॲक्रिशन आणि मास वाढत गेलं आणि एक स्टेबल शेप घ्यायला लागला, एक स्थिर आला. आणि ती स्थिरता कशी, ज्याला आपण एक टेक्नॉलॉजिकल याच्यामध्ये काय म्हणतो, टेक्निकल याच्यामध्ये हायड्रोस्टॅटिक इक्विलिब्रियमला तो आला. म्हणजे विस्फोटक बाबीने तो फुटायला पाहिजे पण तो फुटत नाही आणि तो नियंत्रित करतो. म्हणजे एका बाजूला थर्मल प्रेशर आहे म्हणजे बाहेर जाणारं प्रेशर, आणि एका बाजूला ग्रॅव्हिटेशनल प्रेशर आहे जे आतमध्ये ओढणारं प्रेशर, हे दोन्ही बॅलन्स झालं. आणि ज्या क्षणाला हे बॅलन्स झालं तेव्हा काय तयार झाला? तारा. म्हणजे इथे काय म्हणू आपण, थर्मल, थर्मल आणि ग्रॅव्हिटेशनल है ना pressures balance, equilibrium, balance equilibrium, असं इक्विलिब्रियम झालं आणि मग तारा निर्माण झाला. मग लक्षात आलं तारा कसा निर्माण झाला? molecular clouds, आण्विक मेघ, एकत्र आले, एकत्र आल्याने वस्तुमान वाढलं, मास वाढलं, ग्रॅव्हिटेशनल प्रेशर वाढलं, गुरुत्वीय बल वाढलं. ते सातत्याने वाढत होतं आणि एकमेकावर आदळत होते, म्हणून विस्फोट झाले. विस्फोटामध्ये अशी ऊर्जा निर्माण झाली की ज्याच्यामुळे न्यूक्लिअर फ्युजन झालं. न्यूक्लिअर फ्युजन कोणाचं झालं? हायड्रोजनच्या आयसोटोपचं झालं, ड्युटेरियम आणि ट्रिटियम. ते एकत्र येऊन काय तयार झालं? हेलियम हे हेवियर एलिमेंट तयार झालं. सोबत न्यूट्रॉन निघाला, ज्याच्यामुळे पुन्हा ऊर्जा निघाली आणि ती शृंखला चालत राहिली. ही अशी चालत राहिली की जेणेकरून तो स्पिन व्हायला लागला, गोलगोल फिरायला लागला, स्वयंप्रकाशित झाला आणि प्रथम आद्य तारा निर्माण झाला. आद्य तारा बॅलन्स झाला. बॅलन्स म्हणजे कसा? हायड्रोस्टॅटिक इक्विलिब्रियम मध्ये आला, म्हणजे थर्मल आणि ग्रॅव्हिटेशनल प्रेशर याचं बॅलन्स केलं, त्याला आपण काय म्हणतो? तारा म्हणतो. क्लिअर आलं लक्षात? ताऱ्याचा जन्म. आता ताऱ्यांचा जन्म झाल्यानंतर आपण समजून घेऊया लोकसंख्या. काय समजून घेऊया? लोकसंख्या. आता लोकसंख्या कशासाठी? तर तारे हे टप्प्याटप्प्याने झाले, तारे हे टप्प्याटप्प्याने झाले. खरं टप्प्याटप्प्याने नाही, त्यांच्यामधले जे गुणधर्म आहेत, एका फेज मधल्या ताऱ्यांचा गुणधर्म दुसऱ्या फेज मधल्या ताऱ्यांचा गुणधर्म याच्यामध्ये फरक राहिला. मग कुठले गुणधर्म ज्याच्यामध्ये फरक राहिला? तर दोन बाबी लक्षात घ्या, धातू मूलतत्वे आणि आयुर्मान. धातू मूलतत्वे आणि आयुर्मान, जसं जसं आयुर्मान आपल्याला दिसतंय बदलताना तसं तसं धातू मूलतत्वे सुद्धा बदलताना दिसतात. आणि त्याच्या दोघांची सांगड घालून काय तयार केलं? stellar population, म्हणजे ताऱ्याची लोकसंख्या हे वर्गीकरण तयार करण्यात आलं. कोणी केलं रे बाबा? तर आपल्याला असा दिसते, आपला कोण भाऊ आहे? आपला दिसतो वॉल्टर बाडे जो आहे, त्यांनी एकोणीसशे चौवेचाळीस ला दोन प्रकार निर्माण केले. त्या प्रकारांचं नाव त्यांनी दिलं पॉप्युलेशन वन आणि पॉप्युलेशन टू. एकोणीसशे अठ्याहत्तर मध्ये खगोलशास्त्रज्ञांनी एक हायपोथेसिस केला, म्हणजे अंदाज लावला, गृहीतक तयार केली. तो गृहीतक तयार करून तिसरा कॅटेगरी तयार केला, त्याला म्हणतो पॉप्युलेशन तीन. आता तुम्ही म्हणा population one, population two, population three, सोपं आहे, आहे सोपं, काही टेन्शन नाही. पण याला असं सरळ वाचायचं नाही, याला सरळ वाचायचं नाही, याला उलट वाचायचं. हा सर्वात ओल्ड आहे, ओल्डेस्ट म्हणूया, आणि हा सर्वात रिसेंट आहे. पण याला ओल्डेस्ट म्हणत नाही, याला म्हणतात ओल्ड. <laughs> लक्षात आलं का? तेवढं फक्त लक्षात ठेवायचा, एवढा जांगडगुत्ता आहे तेवढा लक्षात ठेवायचा. तो समजला हा लोचा का मग संपला. तर ते बघून घेऊ आपण, ठीक आहे. लक्षात आलंय बघा, तारे असे आणि त्या ताऱ्यांचं वर्गीकरण. वर्गीकरणाचे वेगवेगळे प्रकार आहेत, त्यातलं हे एक वर्गीकरण, ठीक आहे.
मी उलट लिहिलं त्यामुळेच. Population three, population two, population one. Population three काय म्हणतात? प्रथम तारे. पॉप्युलेशन थ्री ला काय शब्द आलाय? प्रथम तारे. यांना काय म्हणतात? प्रथम, पहिले तारे आहेत हे. हे कुठले तारे आहेत? पहिले तारे आहेत असा टायटल आहे, लक्षात घ्या, टायटल आहे, है ना. पॉप्युलेशन टू ला काय म्हटलंय? ओल्ड तारे, जुने तारे. आणि पॉप्युलेशन वन ला काय म्हटलं आहे? नवीन तारे किंवा रिसेंट तारे. नवतारा नाही म्हटलंय, नवतारा नाही, नवीन तारे, अर्ली म्हटलंय, अर्ली ऑर रिसेंट, आत्ताचे ताजे ताजे असं आपल्याला समजा, ताजे फ्रेश, एकदम फ्रेश आहेत. ठीक आहे, पहिल्यांदा पॉप्युलेशन थ्री ला समजून घेऊ आणि त्या रिलेटेड हे बाबी समजून घेऊ. पहिल्यांदा टायटल लक्षात आलं, पॉप्युलेशन थ्री प्रथम तारे, काय म्हणणार? प्रथम तारे. पॉप्युलेशन टू काय म्हणणार? जुने तारे. आणि पॉप्युलेशन वन काय म्हणणार? नवीन तारे, नव तारे नाही, नवीन तारे, रिसेंट स्टार्स. ठीक आहे, आता हे ब्रह्मांडाच्या सुरुवातीस म्हणजे ब्रह्मांडाचा बिग बँगचा स्फोट झाला आणि molecular clouds जे आहेत त्याच्यापासून जे तयार झाले ते प्रथम तारे, ते प्रथम तारे. ठीक आहे, हे कशापासून तयार झाले? मॉलिक्युलर क्लाउड पासून. आता हे अद्याप सापडले नाही म्हणून ते हायपोथेटिकल लेवलमध्ये आहेत. हे कशामध्ये आहेत? हायपोथेटिकल लेवलमध्ये आहेत. असं समजल्या जातं की ते हाय रेडशिफ्ट galaxy मध्ये सापडू शकतात, तिथे आढळू शकतील. आणि रिसेंटली जो हे आहे आपला टेलिस्कोप आहे, रिसेंट टेलिस्कोप है ना, जेम्स वेब नाही का, त्यांनी काढलेले आहे काही, त्याच्यावर संशोधन सुरू आहे. ठीक आहे, आता लक्षात घ्या, हे हाय रेडशिफ्ट galaxy मध्ये का आहेत असं का म्हटलेलं आहे? का म्हटलं असेल हाय रेडशिफ्ट galaxy मध्ये असं का म्हटलं असेल? काय कारण असेल याचं सांगू शकता? मी रेड शिफ्ट हा कॉन्सेप्ट सांगितला याच्या पूर्वीच्या व्हिडिओमध्ये, तुम्ही ताऱ्यांच्या याच्यात पाहून घ्या, है ना, तारा कशाला म्हणतात त्याच्यात पाहून घ्या, मी सांगितलेलं आहे. इथे ब्रीफली सांगतो, रेड शिफ्ट म्हणजे फार दूर गेलेला. आता जेवढं दूर पृथ्वीपासून असेल ते सर्वात जुनं असेल आणि म्हणून तिथे कदाचित सापडू शकतो. ओके, सर्वात जुनं असेल. आता याच्यामध्ये अत्यंत कमी धातुमयता आहे, मेटॅलिसिटी इथे फारच कमी आहे. आता तुम्हाला माहित आहे की हे आण्विक मेघांपासून बनलं आहे. आण्विक मेघामध्ये काय होतं तर हायड्रोजन आणि हेलियम हे दोनच होते ना. आणि ॲस्ट्रॉनॉमिकल लँग्वेजमध्ये म्हणजे त्याच्या याच्यामध्ये मेटॅलिसिटीचं, मेटलची व्याख्या काय आहे मी आधी सांगितली आहे, पण आता पुन्हा सांगतो की हेलियम पेक्षा भारी जे आहे, जड जे आहेत पदार्थ असतील, मूलभूत तत्व असतील, त्या मूलभूत तत्वांना ते काय म्हणतात? मेटल म्हणतात. कोण? खगोलशास्त्रज्ञ त्यांच्या लँग्वेजमध्ये. ठीक आहे, राईट. इन्क्लुडिंग ऑक्सिजन जरी नॉन मेटल असला तरी सुद्धा खगोलशास्त्रीय भाषेमध्ये त्याला काय मानलं जातं? मेटल मानल्या जातं. लक्षात ठेवा. ठीक आहे. आता हे जे आहे ते याच्यापासून तयार झालं आणि म्हणून याच्यामध्ये काय आहे? मेटॅलिसिटी कमी आहे. हे मेटल निर्माण करतात. हे काय करतात? मेटल निर्माण करतात. क्लिअर? इथला मॅटर क्लिअर झाला. आता इथे समजून घेऊया. हे ब्रह्मांडाच्या सुरुवाती म्हणजे ब्रह्मांड जेव्हापासून सुरू झालं तेव्हा बिग बँग पासून, यांचं त्याच्यानंतर यांचा हे हे आपण जर म्हटलं, हे जर पोट्टे म्हटलं तर हा बाप आणि हा आजोबा. हा कोण आहे? आजोबा है ना. याला म्हणू आपण आजोबा बापू, आजोबा आजी म्हणा, है ना. हा कोण आहे? बाप. आणि हा होय पोट्टा. हा कोण होय? हा आहे पोट्टा. तुम्हाला पोट्टाच का म्हणतो? पोट्टी बी घ्या तुम्ही, जे म्हणाल तुम्ही, पोट्टी घ्या नाही तर पोट्टा घ्या, आणि हा बाप घ्या नाही तर माय घ्या, हे आजा घ्या नाही तर आजी घ्या. ठीक आहे. पण इकडे कसं दिसतंय? पहिलं, सेकंड, थर्ड, पण लिहिलं कसं आहे? Population three two one. Clear? आता ten raise to power nine to fifteen raise to power nine इतका वर्षापूर्वी, त्या मायला नऊ शून्य देता देता थकून जाते माणूस. कुठं मिळतो हा? कुठं आढळतो? है ना? हा तारकामंडळातील बल्ज, फुगवटा, प्रभामंडळ, हॅलो आणि ग्लोब्युलर क्लस्टर्स, हे मी galaxy मध्ये सांगितलेलं आहे. galaxy चा व्हिडिओ पाहिला का? पाहिला नसेल तर पहा. मी टप्प्याटप्प्याने एक एक कॉन्सेप्ट क्लिअर करत जातोय बरं, लक्षात घ्या, है ना. म्हणजे आधीचं जे पाहिलं त्याच्या भरोश्यावर दुसरे तुमचे कॉन्सेप्ट आपोआप क्लिअर होणार. इथे शब्द काय वा-, इथे बघा, लक्षात घ्या बरं, खूप महत्वाचं आहे. इथे अत्यंत कमी शब्द लिहिला आणि इथे कमी लिहिलेला आहे, म्हणजेच काय, इथे तर नाहीच आहे, नगण्य आहे. इथे कमी प्रमाणात मेटॅलिसिटी आहे. इथे कमी का आहे, काय म्हणजे आहेच, मेटॅलिसिटी आहे, इथे नसल्यासारखी आहे. इथे का आहे? कारण की हे जे आहेत हे तारे, ह्या ताऱ्यांचा जो विस्फोट झाला होता, ह्या ताऱ्यांच्या विस्फोटाचा जे पदार्थ निघाले त्या पदार्थांतूनच हे तारे निर्माण झाले. म्हणजेच काय, यांनी मेटल तयार केले, हेलियमच्या वर गेले, हेलियम तयार केले, हेलियमच्या वर गेले, आणि जे पदार्थ तयार केले त्याच्यापासून हे बनले. त्याच्यामुळे इथे हायड्रोजन तर होताच, हेलियम तर होता, इतरही पदार्थ म्हणजे जे मेटल्स आहेत ते आले, हेलियमच्या वरचे पदार्थ आले, मूलतत्वे आले. ठीक आहे, लिहिलंच आहे पॉप्युलेशन थ्रीच्या I S M पासून बनले. I S M म्हणजे, I S M म्हणजे इंटर स्टेलर मीडियम सांगितलेलं होतं. इंटरस्टेलर मीडियम म्हणजे आंतरतारीय बाबी. कुठल्या बाबी आहेत? वायू आणि धूळ. कुठल्या बाबी आहेत? वायू आणि धूळ. वायू अधिक प्रमाणात कुठला आहे? हायड्रोजन. ठीक आहे. आता नवीन तारे आपण समजू घ्या यांचं, याच्यानंतरच हे पोट्टे होत ten raised power six to ten raised power nine वर्ष अगोदर. तारका मंडळामध्ये कुठे सापडतात? हे स्पायरल आर्म्स मध्ये सापडतात. हे कुठे सापडतात? स्पायरल आर्म्स मध्ये सापडतात. त्यामुळे तुम्ही स्पायरल आर्म्स कसे दिसतात? नवीन आहेत ना, असे ल्युमिनोसिटी जबरदस्त असते म्हणून निळे निळे दिसते, बरोबर आहे, राईट. अधिक धातुमयता, इथे धातुमयता जास्त आहे म्हणजे हाय मेटॅलिसिटी आहे, हायर मेटल्स इथे तुम्हाला मिळतात. कुठपर्यंत? तर आयर्न पर्यंत, लोहपर्यंत सुद्धा मिळतात. ठीक आहे. पॉप्युलेशन थ्री आणि पॉप्युलेशन टू च जे I S M आहे त्याच्यापासून हे बनलेले आहे, म्हणजे ह्या दोघांपासून हे बनले आहे, बरोबरच आहे ना. आजचे पोट्टे जे आहेत ते बापापासून असतील, मायबापापासून आणि मायबापा यांच्यापासून, म्हणून यांची इकडे जीन्स तर असतीलच ना, नाही का? तसंच आहे. ठीक आहे. आता बघूया पुढचं, हे कसे आहेत, यांचा आकारमान कसा आहे पॉप्युलेशन थ्रीचा. हे अति महाकाय आहे, कारण की त्यांचे क्लाउड कसे होते, molecular cloud कितीतरी लाईट इयर्स पसरले. आता त्याच्यापासून तारा बनन तर कसा होईल, है ना. त्यामुळे हे अति महाकाय, व्हेरी मॅसिव्ह, अति महाकाय आहे. मग हे अति महाकाय तारे जे आहेत यांच्यामध्ये हायड्रोजन आहे. आता हे जे जास्त मास राहिला ना ते जास्त फुटते म्हणजे जो मोठा राहते तो जास्त मासते, जो जास्त मासते तो लवकर संपते, बरोबर आहे ना, असाच आहे. तर हा लवकर फुटते, लवकर फ्यूल संपून जाते याचा. हा फुटून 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 एवढा फुटते, एवढा ब्लास्ट करून टाकते. ब्लास्ट केल्यावर काय तयार होते? पेअर्ड इन्स्टॅबिलिटी सुपरनोवा, म्हणजे असा ब्लास्टिंग star तयार होते. पेअर्ड इन्स्टॅबिलिटी सुपरनोवा हा तयार होते आणि हा याचा विस्फोट होऊन जाते सुपरनोवाचा, आणि सर्व जे पदार्थ आहेत तिथले तहस नहस होत आहे, म्हणजे सर्व त्या galaxy मध्ये पसरून जाते इकडे तिकडे, आणि तेच काय तयार होते? इंटरस्टेलर मीडियम, आणि तेच मीडियम मग इकडे वापरल्या जाते. ठीक आहे. याला काय म्हणतात? याला अति महाकाय, ते याला काय म्हणते? महाकाय, मॅसिव्ह star. हे पण खूप मोठे असतात, है ना. हे जेव्हा फुटतात म्हणजे यांचं फ्युल संपून जाते आणि हे मरणासन्न जातात, तेव्हा त्यांच्यापासून काय तयार होते? बिंबभ्रिका, म्हणजे planetary nebulae. Planetary nebula, planetary nebula तो पण संपते, तो पण त्याचा पण फ्युल संपून जाते, पुन्हा छोटा होते, त्याला म्हणतात अतिनवतारा सुपरनोवा. मग पुन्हा डेन्स होते, पुन्हा घन होते जबरदस्त, आणि त्याचं बनते कृष्ण विवर, balck hole, Krishna विवर, black hole. Sequence लक्षात ठेवायचा, ठीक आहे. पण याच्यावर मी लाईफ सायकल सांगणार आहे तुम्हाला, ठीक आहे, त्याच्यासाठी एक स्वतंत्र व्हिडिओ बनेल. मुख्य श्रेणीत आले, याला काय म्हणतात?
मुख्य श्रेणी तारे, मेन सिक्वेन्स star का म्हणतात, कसं आहे ते, ते मी एच आर डायग्राम जे आहे त्याच्यामध्ये समजून सांगेल, तो व्हिडिओ लक्षात ठेवाल तुम्ही. ते संपले, हे तारे संपले की काय तयार होतं? Planetary nebula. हा संपला की काय तयार होतो? White dwarf. आणि हा संपला की काय तयार होतो? Black dwarf. Black dog नाही, तुमच्या तुम्ही तुमचं तिकडेच लक्ष, ब्लॅक डॉग नाही, black dwarf काय आहे? कृष्ण बट्टू. आणि हा धवल बट्टू. आलं की नाही लक्षात? हे थोडं लक्षात ठेवायचं, कोणता नंतर कोणता कोणता, ते सिक्वेन्स मी लाईफ सायकल ऑफ star जे आहे त्याच्यामध्ये तर डिटेल सांगेल, म्हणजे तुम्हाला छानपैकी क्लिअर होईल. पण इथे लक्षात आलं का पॉप्युलेशन थ्री कशाला म्हणतात, टू कशाला म्हणतात, वन कशाला म्हणतात, त्यांचे टायटल्स, त्यांचे ओरिजिन कुठून झालेलं आहे, काय त्यांची मेटॅलिसिटी असते, त्यांचं वैशिष्ट्य काय, क्लिअर झालं? झालं? यस. तुम्ही अभ्यास करता त्याबद्दल मला काहीच म्हणायचं नाही, तुम्ही मेहनती आहात, पूर्ण लक्षपूर्वक तुम्ही व्हिडिओ पाहता, समजून घेता, है ना, लाईक करताय, यस लाईक करता, कॉमेंट पण करा, जर तुम्हाला काही चुकीचं वाटत असेल तर बिंदास करा, I have no problem, मला काही प्रॉब्लेम नाही, है ना. माझं सरळ सरळ आहे की बस मला जे तुम्हाला द्यायचं आहे ते मनापासून द्यायचं आहे, बिनधास्त एकदम, है ना. तुमच्यापैकी ज्यांना घेता येईल घ्यायचं, त्यांना नसेल इच्छा तर, है ना, आपण डेमोक्रॅटिक याच्यात राहतो, है ना, त्याच्यामुळे मी पण स्वतंत्र आणि तुम्ही पण स्वतंत्र. मेहनत करताय, शेअर करा, लाईक करा आणि ऑल the best तर आहेच, ऑल the best.